Hello everyone, welcome back to my channel Virtual Life of Sarika. तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तर ग्लोईंग, मस्त आणि चमकदार स्किन होण्यासाठी काही टिप्स आहेत. त्या टिप्स जर तुम्ही नेहमी फॉलो केल्या तर तुमची नक्की स्किन ही खूप छान ग्लोईंग आणि मस्त होईल. तर चला मग बघूया अशा कोणत्या टिप्स आहेत ज्यांनी तुमची स्किन ही खूप ग्लोईंग आणि मस्त होणार आहे. पहिली टिप अशी आहे तर ती म्हणजे स्किन टाईप. जर तुम्हाला तुमचा स्किन टाईपच माहीत नसेल आणि तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट स्किनवर यूज करत असाल तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचा स्किन टाईप माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, आपली स्किन ही ड्राय आहे किंवा आपली स्किन ऑइली आहे, नॉर्मल आहे किंवा आपली स्किन सेन्सिटिव्ह आहे, हे सगळं आपल्याला माहीत पाहिजे. तरच मग आपण कुठले प्रोडक्ट वापरायचे, कुठले वापरायचे नाही हे आपल्याला कळतं. त्यासाठी आपण आपला स्किन टाईप ओळखणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर स्किन टाईप ओळखायचा कसा? आता तुम्ही म्हणाल स्किन टाईप ओळखायचा कसा, आपल्याला कसं कळेल की आपला स्किनचा टाईप कोणता आहे? काही अवघड नाही आहे. तुम्ही झोपताना फेसला काहीच लावायचं नाही आणि रात्रभर छान झोप काढायची. उठल्यानंतर फेस बघायचा. आपला जर फेस नॉर्मल असेल, अगदीच काही ड्राय नसेल, छान स्किन दिसत असेल तर ती नॉर्मल स्किन आहे. जर स्किनवरती थोडं ऑइल दिसत असेल किंवा ॲक्ने येत असतील किंवा आपले जे पोर्स आहेत ते मोठे दिसत असतील आणि खूप ऑइली ऑइली त्वचा वाटत असेल तर ती स्किन जी आहे ती ऑइली स्किन असते. ड्राय स्किन कशी ओळखायची, तर आपण झोपेतून उठल्यावर ड्रायनेस किंवा असं ड्राय ड्राय स्किन वाटायला लागते, ऑइल अजिबात दिसत नाही, खूप कमी जास्त अशी तजेलदार दिसत नाही स्किन, त्याला ड्राय स्किन म्हणतात. सेन्सिटिव्ह स्किन म्हणजे तुम्हाला काहीही लावलं किंवा काही नाही लावलं तरी तुमची स्किन इचिंग होते, पटकन त्रास होतो किंवा रेडनेस असा दिसतो, त्याला सेन्सिटिव्ह स्किन म्हणतात. ह्या साध्या सोप्या स्किनचे प्रकार आहेत. कॉम्बिनेशन स्किन कशी ओळखायची, तर आपला हा जो टी झोन असतो तिथं ऑइल दिसतं आणि बाकीची स्किन जी आहे ती नॉर्मल दिसते, तिथं काहीही ऑइल नसतं किंवा पोर्स जे असतात ते नॉर्मल असतात, त्याला म्हणायचं कॉम्बिनेशन स्किन. अशा प्रकारे आपली स्किन कोणती आहे हे आपणच आपला टाईप शोधून काढायचा. हे प्रत्येकाला कळून जाईल की आपली स्किन कोणती आहे आणि त्यानुसार आपण प्रोडक्ट यूज करायचे. मग त्याचा बेनिफिट आपल्याला व्हायला लागतो आणि मग आपल्या त्वचेमध्ये फरक जाणवायला लागतो. तर सेकंड टिप अशी आहे ते म्हणजे क्लिन्झिंग. तुम्हाला साईडला शो होईल की मी कशी क्लिन्झिंग करते आहे. तुम्ही क्लिन्झर घेऊन क्लीन करू शकता किंवा असे काही वेट वाईप्स मिळतात ते सुद्धा घेऊन तुम्ही क्लिन्झिंग करू शकता. सकाळी आपण प्रत्येकजण क्लिन्झिंग करतोच, पण रात्री जास्त इम्पॉर्टंट असतं क्लिन्झिंग करणं, कारण डर्ट किंवा पोल्युशन ह्याचा सगळ्याचा परिणाम आपल्या स्किनवर होत असतो आणि त्यामुळं क्लिन्झिंग करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. जर तुम्ही तसंच झोपला, क्लिन्झिंग नाही केलं तर तुम्हाला ॲक्ने येऊ शकतात, तुमची स्किन डल व्हायला लागते, खूप सारे स्किनचे प्रॉब्लेम्स तुम्हाला येत राहतात. त्यामुळं तुम्ही क्लिन्झिंग करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. मग सकाळीसुद्धा तुम्ही क्लिन्झिंग करा आणि संध्याकाळीसुद्धा करा. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला क्लिन्झिंग करायला कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचे तुम्हाला काही जे वेट वाईप्स मिळतात त्यांनी तुम्ही छान असं क्लिन्झिंग करू शकता. किंवा बाजारामध्ये आजकाल वेगवेगळ्या प्रकारचे क्लिन्झर आलेले आहेत. आता मी सांगितल्याप्रमाणे जशी स्किन असेल त्या टाईपप्रमाणे तुम्ही क्लिन्झर घेऊन या आणि मस्त असं क्लिन्झिंग करा, जेणेकरून तुमची स्किन ही खूप छान आणि मस्त राहील. तर थर्ड टिप अशी आहे की फेस वॉश, छान असं फेस वॉश करा. मग तुमच्या स्किन टाईपला जसा सूट होतो त्याप्रमाणे तुम्ही फेस वॉश यूज करा. आणि मग फेस वॉश करताना आपण काय करतो, एक 2 ते 3 सेकंद किंवा 15 सेकंदामध्येच आपण फेस वॉश करतो आणि निघून जातो. तर असं न करता एक ते 2 मिनटं छान असा फेस वॉश करा. शक्यतो ब्रश असलेला फेस वॉश यूज करा, जेणेकरून तुम्ही फेस जो आहे तो अगदी छान क्लीन मस्त करू शकता. आणि फेस वॉश केल्यानंतर तुमची जी डर्ट आहे, पोल्युशनमुळं जो प्रॉब्लेम झालेला आहे ते सगळं निघून जाईल आणि तुमची स्किन ग्लोईंग आणि मस्त दिसायला लागेल.
तर मी इथं वाव स्किन शाईनचा उपटन फेस वॉश यूज करते आहे. हा फेस वॉश खूप छान आहे आणि हा फोमिंगचा फेस वॉश आहे. त्यामुळं काय होतं की छान क्लिन्झिंग होतं with built in face brush and deep cleansing होतं आणि खूप हर्बल असा आहे, ऑल स्किन टाईपला सूट होणार आहे. हा तुम्ही 1 ते 2 मिनटं छान फेस वॉश करा, जेणे तुमचं डीप असं फेस वॉश होईल आणि डर्ट निघून जाईल, रिस्टोर असा फ्रेशनेस येईल आणि तुमची स्किन छान ग्लोईंग दिसेल. स्किन केअरमध्ये फेस वॉश करणं खूप गरजेचं आणि महत्त्वाचं असतं, त्यामुळे सगळी डर्ट ही निघून जाते.
त्यानंतरची चौथी टिप अशी आहे, टोनर यूज करा. बरेच जण असं करतात की क्लिन्झिंग केलं, फेस वॉश केला आणि झालं, मग मेकअप करतात किंवा आपलं रात्रीचं जे स्किन केअर असतं ते करतात. असं न करता प्लीज सगळ्यांनी स्किप न करता टोनर नक्की यूज करा. माझ्याकडून सुद्धा असं बऱ्याचदा होतं की मी टोनरच यूज करत नाही. टोनरचे खूप सारे फायदे आहेत आणि त्यामुळं आपली स्किन ही खूप छान आणि ग्लोईंग व्हायला चालू होते.
मी इथं ग्रीन टी टोनर यूज करते आहे गुड वाईबचा. हा खूप छान आणि मस्त असा टोनर आहे. ह्यामुळं तुमची स्किन जी आहे ती खूप हायड्रेट होते, जे तुमचे ओपन पोर्स आहेत ते मिनिमाइज व्हायला सुरुवात होते आणि खूप छान असा ग्लो येतो आणि रेडियंट अशी तुमची स्किन दिसायला लागते, ग्लोईश स्किन दिसायला लागते. टोनरचे खूप सारे फायदे आहेत, जेणे तुम्हाला रिफ्रेश वाटतं, छान वाटतं आणि ओपन पोर्स जे असतात ते मिनिमाइज व्हायला खूप मदत होते. त्यामुळं टोनर हा कधीच तुम्ही स्किप करू नका. नेहमी कुठलेही स्किन केअर करताना किंवा मेकअप करताना टोनर हा वापरणं खूप गरजेचं असतं, त्यामुळं आपली स्किन ही जास्त ग्लोईंग होते.
त्यानंतरची नेक्स्ट टिप अशी आहे, तर तुम्ही सीरम यूज करा. तुम्हाला तुमची त्वचा किंवा स्किन ग्लोईंग हवी असेल तर नक्की तुम्ही स्किन टाईपनुसार जसं तुम्हाला सूट होतो त्याप्रमाणे तुम्ही सीरम यूज करा. सीरमचे अनेक फायदे आहे. तुम्हाला डार्क स्पॉट असतील किंवा स्किन तुमची हायड्रेट नसेल तरीसुद्धा त्यावरती व्हिटॅमिन सी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे हायड्रेटेड असे सीरम आलेले आहेत, ग्लोईंग सीरम आलेले आहेत, ज्याने तुमची स्किन ही खूप छान आणि चमकदार होते. त्यामुळं स्किनवरती सीरम वापरणं हे खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे.
मी इथं सीरम यूज करते आहे, ते आहे गुड वाईब्सचं व्हिटॅमिन सी सीरम. तुमच्या टाईपनुसार मी म्हटलं तसं तुम्ही सीरम यूज करा. सीरम कधीच स्किप करू नका. खूप सारे फायदे आहेत सीरमचे. तुमचे डार्क स्पॉट कमी होतील किंवा ओपन पोर्स जे आहे ते हळूहळू मिनिमाइज व्हायला सुरुवात होते आणि स्किन जर तुम्हाला ग्लोईंग हवी असेल तर नक्कीच तुम्हाला फरक पडेल. मी रोज सीरम यूज करते, त्यामुळं माझ्या स्किनमध्ये हळूहळू स्ट्रक्चर चांगलं व्हायला लागलेलं आहे. स्किन माझी ग्लोईंग होती आहे आणि तुम्हाला हा फरक थोडे दिवसांनी का होईना जाणवेल, पण हे नियमित केलं पाहिजे जेणेकरून तुमची स्किन खूप छान आणि ग्लोईंग होईल, चमकदार दिसेल. छान असं मसाज करून घ्यायचा आणि तुमच्या स्किन टाईपनुसार हायड्रेटेड किंवा व्हिटॅमिन सी अशा खूप साऱ्या प्रकारचे सीरम आजकाल आलेले आहेत. आपल्या स्किननुसार तुम्ही सीरम यूज करा आणि त्याचा फायदा नक्कीच होईल.
त्यानंतरची पाचवी टिप अशी आहे, ते म्हणजे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर अजिबात स्किप करू नका. मग तुमचा कुठलाही स्किन टाईप असू दे, ड्राय असू दे, ऑइली असू दे किंवा नॉर्मल असू दे, तुम्ही सगळ्यांनी मॉइश्चरायझर हे खूप मस्ट आहे. मॉइश्चरायझर लावल्याशिवाय कुठलाही तुम्ही स्किन केअर करू नका किंवा कुठलाही मेकअप करू नका. सगळ्यासाठी मॉइश्चरायझर लावणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही मॉइश्चरायझर लावलं तर तुमची स्किन ही खूप हायड्रेट राहते, छान दिसायला लागते. त्यामुळे मॉइश्चरायझर लावणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
मी इथं सिटाफिल मॉइश्चरायझर लोशन यूज करते आहे. अतिशय छान असं मॉइश्चरायझर आहे आणि हे खूप ह्याचं स्ट्रक्चर छान आहे आणि तुम्हाला ह्याचा रिझल्ट 1 वीकमध्येच दिसून येईल. ह्याच्यामध्ये नॉन ग्रेसी आणि लाईटवेट लोशन आहे, avocado oil and vitamin E आहे, त्यामुळं हे खूप जास्त चांगलं आहे. मी तर म्हणेन की हे तुम्ही कुठल्याही स्किन टाईपसाठी यूज करू शकता, कारण ह्याच्यावरती असं लिहिलेलंच आहे की instantly smooth and protect skin on normal combination and sensitive skin. कुठल्याही स्किनसाठी तुम्ही हे यूज करू शकता आणि हे डर्मॅटॉलॉजिस्ट टेस्टेड आहे, त्यामुळं खूप चांगलं आहे. आणि तुम्हाला मी सांगते की मॉइश्चरायझर यूज केल्यामुळं तुमची स्किन ही खूप जास्त हायड्रेट राहते, छान राहते. त्यामुळं मॉइश्चरायझर हे कधीच स्किप करायचं नाही, ते नेहमी कुठल्याही स्किनसाठी सूट होतं.
त्यानंतरची लास्ट टिप अशी आहे ते म्हणजे नाईट मास्क वापरा, जेणे तुमची स्किन जी आहे ती एकदम जास्त ग्लोईंग आणि छान होईल. तुम्हाला मास्क सूट होत नसेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही छान एखादी नाईट क्रीम वापरू शकता जी तुमच्या स्किन टाईपला मस्त आणि सूट होईल. वेगवेगळ्या प्रकारच्या स्किन टाईपला सूट होणाऱ्या अशा क्रीम आलेल्या आहेत. नाईट क्रीम किंवा नाईट मास्कसुद्धा व्हिटॅमिन सीचे खूप सुंदर आहेत आणि त्याचे रिझल्टसुद्धा खूप छान आहेत. तर तुम्ही नाईट क्रीम किंवा नाईट मास्क वापरला, तुमची स्किन ही खूप हायड्रेटेड आणि ग्लोईंग होते. त्याचा नक्कीच तुमच्या स्किनवरती खूप छान आणि मस्त असा परिणाम होतो.
मी इथं गुड वाईब्सचं व्हिटॅमिन सी मास्क यूज करते आहे. अतिशय चांगला असा हा मास्क आहे. तुमच्याकडं मास्क अवेलेबल नसेल तर तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही एखादी नाईट क्रीम वापरू शकता. मी इथं छान असा मास्क लावून घेते आहे. जर मास्क नसेल तर मी म्हटल्याप्रमाणे जर तुमच्याकडं नाईट क्रीम असेल तर तीसुद्धा तुम्ही यूज करू शकता. इतकं सगळं केल्यानंतर तुम्हाला जर ॲक्च्युअलमध्ये ग्लो हवा असेल तर तुम्ही ही जी टाईप आहे किंवा ही टिप्स आहे ती अजिबात स्किप करू नका. तुम्ही नक्की नाईट क्रीम किंवा नाईट मास्क यूज करा. तुमच्या स्किनवर नक्कीच ग्लो आणि चमकदारपणा येईल. खूप छान आणि रिलॅक्स वाटतं स्वतःला. त्यासाठी आपण हे सगळं यूज करायचं आणि नक्कीच आपल्या स्किनमध्ये हळूहळू का होईना फरक जाणवतो.
ह्या टिप्सप्रमाणेच तुम्ही तुमची स्किन छान आणि ग्लोईंग होण्यासाठी ॲटलिस्ट तुम्ही 3 लिटर पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुमची स्किन जी आहे ती हायड्रेट राहील. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स खाणं महत्त्वाचं आहे, व्हेजिटेबल्स खाणं महत्त्वाचं आहे. हे सगळं खाल्ल्यानंतर, छान पाणी पिल्यानंतर आपोआपच तुमची स्किन ही छान ग्लोईंग होईल. आणि त्यानंतर हे जे मी स्किन केअरचे टिप्स सांगितलेले आहेत ह्यासुद्धा तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुमची स्किन ही छान आणि ग्लोईंग होईल. आपल्या स्किनची काळजी ही आपणच घ्यायला हवी. आपणच आपल्या स्किनची केअर घेतली, ह्या टिप्स फॉलो केल्या तर नक्की तुमची स्किन ही छान, मस्त आणि ग्लोईंग होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा खूप, जेणेकरून मी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल. So bye.